Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
विट्यातील श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेकडून ठेवींवर सर्वाधिक व्याजदराची घोषणा. ठेवीदारांना दहा पॉईंट पन्नास टक्के आणि ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार तब्बल अकरा टक्के व्याजदर. त्वरा करा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्यात इमारतीच्या टेरेसवरून विद्यार्थी खाली पडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. जुना वासुंबे रस्त्यावरील चौंडेश्वरी वजन काट्याजवळ असणाऱ्या इमारतीत हा गंभीर प्रकार घडलाय. हा विद्यार्थी इमारतीच्या टेरेसवरून खाली कसा पडला याचा तपास सुरू झालाय. विटा पोलिसांनी तातडीने या प्रकाराची माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. विटा येथील एका अकॅडमीत शिक्षण घेणारा विद्यार्थी अचानक इमारतीच्या टेरेसवरून खाली पडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या मोठ्या घटनेत हा विद्यार्थी गंभीर जखमी झाला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की विट्यातील एका अकॅडमीत शिक्षण घेणारे काही विद्यार्थी जुना वासुंबे रस्त्यावर असणाऱ्या कदम पॅलेस या इमारतीत राहतात. यापैकी एक अल्पवयीन विद्यार्थी काल मंगळवारी पाच मार्च रोजी जुना वासुंबे रस्त्यावरील डेली मार्ट येथे सामानाची चोरी करताना आढळून आला. यानंतर या विद्यार्थ्याच्या शिक्षणाचा विचार करून त्याच्यावर तक्रार न करता त्याला पोलिसांकडून समज देण्यात आली. यानंतर आज बुधवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास हाच विद्यार्थी अचानक टेरेसवरून खाली पडल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. तर त्याच्यासोबत असणाऱ्या दुसऱ्या विद्यार्थ्याच्या हाताला आणि गळ्याला दुखापत झाल्याचे दिसून आले. यानंतर या दोन्ही विद्यार्थ्यांना तातडीने विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत घटनास्थळावरून माहिती घेतली असता दोन्ही विद्यार्थ्यांची वादावादी झाली आणि या वादावादीत दुसऱ्या विद्यार्थ्याच्या हाताला आणि गळ्याला धारदार शस्त्रामुळे इजा झाल्याची देखील माहिती सांगण्यात आली. तर या वादावादीनंतर दुसऱ्या विद्यार्थ्याने टेरेसवरून उडी मारली असल्याचे देखील घटनास्थळावरून बोलले जात आहे. परंतु या घटनेनंतर विटा पोलिसांनी या संपूर्ण प्रकाराची माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे सदर विद्यार्थी इमारतीच्या टेरेसवरून नक्की खाली कसा पडला याचा तपास करीत आहेत. त्यामुळे पोलिसांच्या संपूर्ण तपासानंतर या प्रकाराची अचूक माहिती समोर येणार आहे. सदर दोन्ही विद्यार्थी हे रायगड आणि पुणे जिल्ह्यातील असल्याचे बोलले जात आहे. तर टेरेसवरून पडलेल्या विद्यार्थ्याला हातापायाला आणि डोक्याला जबर दुखापत झाल्याची माहिती सांगण्यात येत आहे.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.